मम्मी, मी आज शाळेला जाणार नाही बाई.
का बाळ, शाळा चुकवायची नाही. आपण गरीब आहे की नाही? मग आमच्या सगळ्या अपेक्षा बाळ तुझ्याकडूनच आहे. तूच आमच्या म्हातारपणाची काठी आहेस बाळ. जाणार ना शाळेला?
मग काय सांगाल ते दारूला?
अहो, आज शाळेला जायलाच नाही म्हणत होता. म्हणून त्याला सांगा तो, बाळ शाळा चुकवायचं नाही, शिकून खूप मोठं व्हायचं. तुझ्याकडून आमच्या खूप अपेक्षा आहेत. तूच आमच्या म्हातारपणाची काठी आहेस.
तुला एक सांगू, पोरांकडून म्हातारपणाच्या काठीची अपेक्षा करणं तू आत्ता सोडून दे.
का? आपण त्याला एवढं लहानाचं मोठं करायचं, शिकवायचं, त्याचं सगळं करायचं आणि आपण साधं त्याच्याकडून अपेक्षा पण करायचं नाही की तो आपल्याला म्हातारपणी बघेल अशी.
मला सांग, तू आपल्या मुलांसाठी जे करतेस ते प्रेम आहे की व्यापार?
म्हणजे प्रेमच की.
मग आपण जे काही करतो आपल्या मुलांसाठी त्या फळाची अपेक्षा ही व्यापारात करतात, प्रेमात नाही. आपण फक्त त्यांच्यावर संस्कार करायचे, पुढे तेच ठरवतील काय होईल ते.